जे उद्घाटन झालेलं आहे त्याविषयी काय सांगा?
या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नेहमी मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून सुद्धा शेवटच्या वर्गाचा विचार करतात. तोच विचार खऱ्या अर्थाने आपण सुद्धा केलेला आहे. गेल्या 34 वर्षापासून आपण मोतीबिंदू, चष्मे या सगळ्या पद्धतीने काम करत असतोय. आज जागतिक नेत्रदिन असल्यामुळं या कार्यक्रमासाठी खास करून राज्याचे मुख्यमंत्री स्वतः येणार होते, पण पंतप्रधान असल्यामुळं त्यांना आजचा कार्यक्रम करता आला नाही. देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने देवाभाऊ व्हिजन जो सुरू केलंय ते सगळ्या लोकांच्या पर्यंत दृष्टीच्या दृष्टीने जी मदत लागेल ते पूर्ण करण्याची जबाबदारी या व्हिजनच्या माध्यमातून ठेवलेली आहे. निश्चितपणे त्याला आम्हाला आज चांगले पाहुणे पण आम्हाला मिळाले. शेट्टे साहेब स्वतः इथंशी आले आहेत का तेही सुद्धा त्याशी जोडलेले आहेत. आणि साकीब गोरेंनी केलेलं हे काम केवळ आपल्या देशात नाही, देशाच्या बाहेर सुद्धा गेलं आणि देवाभाऊंच्या नावाने जो चष्मा सुद्धा तयार केलाय तो प्रसिद्ध झालाय. मी मनापासून आजच्या कार्यक्रमाचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
शिक्षण, एज्युकेशन. आज हा आमचा देवाभाऊ व्हिजन रिसर्च जो उपक्रम चालतो, या अंतर्गत आम्ही घोडबिंदे सरांचा कॉलेज जीवनदीप कॉलेज याच्यामध्ये 6000 विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करणार आहोत आणि महाराष्ट्रातला हा पहिला कॉलेज असणार आहे तो दृष्टीदोष मुक्त होणार आहे. आमदार साहेबांनी दृष्टी दिनानिमित्त मुख्यमंत्री साहेबांना निमंत्रण दिला होता. मध्येच पंतप्रधान आल्यामुळे आमदार साहेबांनी सांगितलं का, सीएम साहेबांनी आमदार साहेबांना सांगितलं का मी येऊ शकत नाही, पण माझा आरोग्याचा रथ हाकणारा सारथी तुमच्याबरोबर शेट्टे साहेबांना पाठवतोय, तुम्ही तो कार्यक्रम करून घ्या. साहेबांचाही आशीर्वाद आहे, सर्वांचा आशीर्वाद आहे. राहिली निधीची गोष्ट, 34 वर्षात मी जे काही केला तर त्याला कधी एक हमाल म्हणून मी आयुष्याची सुरुवात केली. 34 वर्षात 29 लाख देश दृष्टीदोष नागरिकांना मी मदत केली. कधी निधी कमी पडला नाही. जर दानत खरी असली तर ईश्वर कुठून ना कुठून देतोच. मी NGO कडून, सरकारकडून किंवा पैसेवाल्यांकडून कधीच पैशाची मागणी केली नाही. माझ्या मागे ताकदने कथोरे साहेब उभे राहिले आणि आज देवाभाऊ माझ्या मागे उभे आहेत. आम्ही हा नाव सात समंदर पार नेलाय, तर माझ्या विचारांना कधीच देव थांबवणार नाही आणि देव निधीची कमी करणार नाही. मला कोणत्या ना कोणत्या धंद्यात पैसे भेटत राहतील आणि मी असाच कामे करीन मरेपर्यंत. एक भारतीय म्हणून मला ही संस्था मी आज 34 वर्ष चालवली, माझ्या आयुष्यापर्यंत मी एक रेकॉर्ड करून जाणार का विदाऊट NGO, कोणाकडून निधी न घेता एक सामान्य हमालाने आयुष्यभर दृष्टीसेवेचा काम केला आणि लाखो लोकांना त्याचा लाभ झाला. नमस्कार.